mumbai आणि maharashtra साठी गृहनिर्माण धोरण हे लोकाभिमुख असावं तसंच लोकांच्या हिताचं असावं असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी म्हटलंय. तसंच पर्यावरणपूरक घर बांधणार असून mumbai मध्ये बाहेर फेकलेला मराठी माणूस mumbai त आणणार असल्याचंही एकनाथ शिंदे म्हणाले.
घरं असली पाहिजेत, परवडणारी घरं असली पाहिजेत आणि परवडणारी घरं आणि परवडणारी भाडेतत्वावरील घरं याला सगळ्यात मोठं प्राधान्य देण्याचं काम या नवीन पॉलिसीमध्ये करण्याचा आमचा प्रयत्न आहे. रखडलेले प्रकल्प मार्गी लावण्यासाठी एक सर्वकष धोरण असण्याची आवश्यकता आहे आणि आमच्या सरकारचं धोरण आहे की mumbai तला मुंबईकर जो mumbai बाहेर फेकला गेलेला आहे तो पुन्हा mumbai मध्ये आणण्यासाठी अशा प्रकारच्या रखडलेल्या प्रकल्पांना चालना देण्याची आवश्यकता आहे. वॉक टू वर्क ही जी आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींची संकल्पना आहे, जसं आपण इथं टी ओ डी करतोय तसंच हे वॉक टू वर्क जे आहे हे म्हणजे जिथे उद्योग आहेत तिथे घरं असतील आणि म्हणून त्याचाही फायदा या ठिकाणी लोकांना होईल.
Zee twenty-four Taas.